हे sangamner चा निकाल जो आहे तो अतिशय आम्हाला वेदना देणारा आहे आणि त्याच वेळेस तो इतका धक्कादायक आहे की हे असं होऊ शकतं हे संगमनेरकरांना आजही पचनी पडत नाही आहे. म्हणजे आजही मला शेकडो फोन 2 दिवसामध्ये येत आहेत, लोकं रडत आहेत, लोकं त्यांच्या भावना व्यक्त करतायत आणि ज्या पद्धतीने मागच्या 40 वर्षामध्ये थोरात साहेबांनी sangamner मध्ये काम केलं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणं, सहकारी संस्था व्यवस्थित चालवणं, नगरपालिका चालवणं आणि अतिशय खेळीमेळीचं वातावरणामध्ये आमचा तालुका काम करत असताना अशा पद्धतीचा निर्णय येईल हे मला तर असं वाटतं की ज्यांनी धनुष्यबाणाला मतदान केलं असेल तोही आज विचार करत असेल की मी पाडण्यासाठी मतदान केलं नव्हतं, पण हे का झालं ह्याचा विचार या सगळ्या लोकांच्या मनात येतोय. पश्चातापाची एक भावना लोकांच्या मनामध्ये आत्ताच निर्माण झालेली आहे, वेदना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.
दादांनी या संदर्भातला काही उल्लेख केला?
नाही, दादांनी मला विशेष करून विचारलं की बाळासाहेबांचा पराभव कशामुळे झाला, काय कारणं असावेत आणि त्यांनी विशेष दुःख व्यक्त केलं की बाळासाहेबांसारखा सिनियर माणूस हा पराभूत व्हायला नको होता, कारण शेवटी त्यांच्या अनुभवाचा वापर, पक्ष कुठलाही असो, विचारसरणी कोणती असो, परंतु त्यांच्या अनुभवाचा वापर सभागृहामध्ये होणं हे सगळ्या वरिष्ठ नेत्यांना गरजेचं होतं आणि म्हणून त्यांची जी सभागृहातली कमी असेल त्याचा निश्चितच सगळ्यांना ती जाणवल्याशिवाय राहणार नाही.
हं. एका बाजूला अनेक जे विरोधक आहेत ते असं शंका उपस्थित करतात EVM मशीनवरती, दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री पदासाठी म्हणून Balasaheb Thorat यांचं नाव चर्चेमध्ये होतं, त्याच्यामुळे त्यांची देखील एका पद्धतीने टिंगल केली जाते. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही बघा, टिंगल करणारे टिंगल करू शकतील, परंतु आम्ही ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि ग्राउंडवरच्या ज्या भावना आहेत, लोकांच्या ज्या भावना आहेत त्याला आम्ही समजतो. गेले 20 वर्ष मीही स्वतः राजकारणात आहे, थोरात साहेबही 40 वर्ष निवडणुका लढतायत, 8-8 निवडणुका लढून ते विजयी झालेले आहेत. त्याच्यामुळे लोकांचा पल्स जो आहे तो त्यांना समजतो आणि त्याच्यामुळं आम्ही जो पराभव आहे तो मान्य केला, त्याच्यातून काय करता येईल त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करूच, परंतु जे टिंगल करतायत त्यांनी हे विसरू नये की हे जे काही लोक पराभूत झाले असतील, जे काही वरिष्ठ लोक पराभूत झाले असतील, त्यांनी जे समाजासाठी योगदान आजपर्यंत केलेलं आहे, त्यांनी जे त्यांच्या त्यांच्या भागामध्ये जी प्रगती केलेली आहे याला नजरअंदाज करून चालणार नाही. राजकारण होत राहतं, जय पराजय होत राहतात, परंतु प्रत्येकाचं योगदान हे त्याच्या त्याच्या भागामध्ये राहिलेलं आहे हे तुम्ही नाकारू शकत नाही.
अशोकराव चव्हाण म्हणतात की ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिला ते ते पराभूत झालेले आहेत. मग अमित धीरज देशमुखचा उल्लेख केला, अमित देशमुखांचा निसटता पराभव, नाना पटोले काहीशा थोड्याफार फरकाने निवडून आले, पृथ्वीराज चव्हाण असतील, Balasaheb Thorat यांनीही मला त्रास दिला, तेही पडले, असं ते म्हणतात आता.
मला असं वाटतं की अशा पद्धतीचा खुनशी विचार कोणाच्याही मनामध्ये असू नये ह्या मताचा मी आहे. किंबहुना राजकारणी माणूस हा विसरभोळा असला पाहिजे असं माझं मत आहे. निवडणूक झाल्या झाल्या त्यांनी विसरलं पाहिजे की कोणी काम केलं कोणी नाही केलं, कारण तो एकदा निवडून आला की तो सगळ्यांचा असतो. आणि म्हणून अशा जर मनात कोणी विचार ठेवून जर अशा प्रतिक्रिया देत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे.
पण विधानसभा आता याच्या पुढे विरोधी पक्ष नसणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदाच असं होणार आहे की विरोधी पक्ष नेता नसणार आहे. अशी विधानसभा किंवा असं सभागृह कसं बघता तुम्ही याकडे?
आता सभागृह कसं वाटेल, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, सक्षम विरोधी पक्ष असला पाहिजे असं आपल्या सगळ्यांचं मत आहे. लोकशाहीमध्ये दोन्ही बाजू ज्या आहेत त्या बॅलन्स असल्या पाहिजे आणि विरोधी पक्ष नेता जरी नसला तरी विरोधी पक्षामध्ये जे काही लोक निवडून आलेले आहेत त्यांनी व्यवस्थित भूमिका पार पाडावी अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची अपेक्षा आहे.
ज्या पद्धतीने सध्या संशय अनेकांवर निर्माण केला जातोय तो EVM तुम्हाला काय वाटतं, तुमच्या तालुक्यामध्ये असं काही बाळासाहेबांच्या बाबतीत अनुभव आला का?
EVM
अनेक ठिकाणी गावाच्या गावात सांगतायत की आम्ही मतदान केलं मात्र ते टॅली जुळत नाहीये किंवा ते आम्ही मतदान केलं ते
टॅली झालेली नाही व्यवस्थित मतांची
जेवढी
आमचं मतदान.
बेरीज.
लोकसंख्या आहे त्यापेक्षा जास्त किंवा कमी मतदान झालंय.
हे बघा, EVMमध्ये काही असेल असं मला वाटत नाही. ही एक लाट होती, याच्यामध्ये अनेक फॅक्टर काम करत होते, ज्याचं आत्मपरीक्षण आम्ही सगळेजण करू. sangamner मी मर्यादित बोलतो आहे आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे आम्ही त्याच्यावर काम करू. आणि एकंदरीतच आपण जर पाहिलं तर आपण निवडणूक एखादी जिंकतो ज्यावेळेस लोकसभेला मोठं यश मिळालं त्यावेळेस आपण EVMवर संशय व्यक्त करत नाही आणि विधानसभेला पराभव झाला तर आपण EVMवर संशय व्यक्त करणं मला असं वाटतं की ही भूमिका काही योग्य नाही. त्याच्यामुळे जे झालंय त्याचं व्यवस्थित आत्मपरीक्षण करणं, लोकांशी चर्चा करणं, लोकांमध्ये परत जाणं आणि काय चुकलं असेल तर ते दुरुस्त करणं हे मला असं वाटतं की जास्त योग्य राहील.
ठीक आहे, thank
चलो,
Thank you.
you sir.
thank you.